बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त कामं, बीड जिल्ह्यात किंवा इतरही मतदारसंघाची जर तुलना केली तर आत्ता 110 कोटीचे बंधाऱ्याचे कामं सगळ्या मतदारसंघात चालू आहेत आणि अजूनही मंजुऱ्या मोठ्या प्रमाणात येणार आहेत. मग बंधारे आणण्याचा उद्देश एक की बाबा बंधारे जर झाले तर ह्या ठिकाणी म्हणजे वाहणारं पाणी हे थांबून त्या ठिकाणी जिरलं तर निश्चित इथल्या शेतकऱ्याला फायदा होतो आहे. आणि सगळे बंधारे हे क्वालिटीचे कामं सगळीकडे चालू आहेत आणि सगळ्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ 10 ते 20 हजार शेतकऱ्याला याचा सगळा फायदा होणार आहे.
आष्टी तालुक्यात
आष्टी तालुक्यामध्ये आत्ता 110 कोटीचे आहे, त्याच्यापूर्वी एक लॉट निघाला होता. म्हणजे 110 कोटीचे कामं आत्ता प्रगतीपथावर आहेत सगळीकडं. म्हणजे आष्टी तालुका नाही, मतदारसंघ. आता तालुका म्हणून मला सांगता येणार नाही, पण मतदारसंघामध्ये 110 कोटीचे कामं चालू आहेत. माझ्या मते 10 ते 20 हजार शेतकऱ्याला फायदा होईल. आता इथं पाणी साठल्यानंतर इकडं 2 किलोमीटर आणि इकडं 2 किलोमीटर, कारण खाली आपला जो बंधारा झाला होता त्या बंधाऱ्याचा फायदा 2-2 किलोमीटर साईडला सगळ्या शेतकऱ्याला होतोय. आणि इथल्यासुद्धा बंधाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या शेतकऱ्याला फायदा होणार आहे. आणि ही मोठी नदी आहे, वास्तविक पाहता ह्या साईड पूर्वीच व्हायला पाहिजे होत्या, पण ते राहिल्या. तर ह्या म्हणजे तालुक्यातलं 75% पाणी इथून जातं आहे. त्याच्यामुळे इथं साईड ज्या झाल्यात याचा फायदा 4-4, 5-5 किलोमीटरपर्यंत साईडला याचा फायदा होतो आहे. आणि आता ही नदी खालून माझ्या डोक्यात असं आहे की पार सांगवी आष्टी खडकतपासून ते वरती देवळालीपर्यंत संपूर्ण नदी पात्रामध्ये पाणी राहिलं पाहिजे. म्हणजे ह्या नदीमध्ये सीनामध्ये सुद्धा घुमरी पिंपरी पर्यंत आणि पलीकडसुद्धा इतर जे तलवार असेल किंवा ह्या ज्या नद्या आहेत ह्या सगळ्या नद्यामध्ये नदीपात्रामध्ये जर पाणी साचून राहिलं तर शेतकऱ्याला निश्चित त्याचा फायदा होईल.
आता
साठवण तलावाचा कार्यक्रम जो निघाला, वास्तविक पाहता गेल्या वेळेसही किंमत मला वाटतं 1300 कोटी होती आणि आत्ता त्याचं 1100 कोटीचं निघलं आहे. आणि जवळजवळ 15 महिने गेले. 15 महिने ते जर थांबवलं नसतं त्यावेळेस तर आत्तापर्यंत काम निम्मं होत आलं असतं. त्यालाच फक्त उजाळा दिला आहे. वास्तविक पाहता हे त्याच वेळेस वर्क ऑर्डर होऊ द्यायला पाहिजे होती आणि ते काम होऊ द्यायला पाहिजे होतं. आत्तापर्यंत ते काम जवळजवळ 50% काम संपत आलं असतं आणि पुढच्या वर्षीच्या एंडपर्यंत आपल्याला ते पाणी मिळालं असतं.
पण याच्यामध्ये काय बदल करण्यात आला का? तुम्ही जी मागणी केली होती.
काही बदल नाही, काही बदल झालेला नाही, काही नाही. तीच तीच निविदा परत निघली. मागे म्हणले त्याला पैसे तरतूद नाही, आता तरी कुठं पैसे तरतूद आहे? आत्ता सुद्धा त्याला पैसे तरतूद झालेली नाही. निविदा निघाल्यानंतर शासन त्याला पैसे तरतूद करत असतं, ते काम होत असते.